अमित देशमुख.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय सुंदर उत्तरं देत आहेत, पण समाधान मात्र कोणाचं होत नाही आहे. मंत्री महोदयांना माझा असा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यामध्ये उत्तरामध्ये असं म्हटलंय की सोळाशे शहाऐंशी शाळा आहेत आणि त्यापैकी जवळपास पाचशे पंच्याण्णव या याला किरकोळ दुरुस्ती लागणार आहे आणि एक हजार पंच्याहत्तर या वर्ग खोल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दुरुस्ती लागणार आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून माझा असा प्रश्न आहे की राज्यामध्ये अशा नादुरुस्त शाळांची संख्या किती आहे? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, वर्षाला या शाळांना दुरुस्तीसाठी अर्थसंकल्पामध्ये किती तरतूद आपण करता? तिसरा प्रश्न, या राज्यातल्या नादुरुस्त शाळांना दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला किती आर्थिक तरतूद आवश्यक आहे एकूण, आणि वर्षाला किती करता? आणि मग अशी जर तरतूद अध्यक्ष महोदय, म्हणजे आर्थिक तरतूद जर आपल्याला समजा चाळीस हजार कोटीची असेल, वर्षाला जर चारशे कोटी रुपयाची तरतूद होत असेल, तर मग किती वर्ष या शाळा खोल्यांच्या किंवा शाळांच्या दुरुस्तीला लागतील? अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून ही चार पॉइंटेड प्रश्न आहेत. मी पुन्हा रिपीट करतो की एकूण नादुरुस्त शाळा शाळा खोल्या राज्यामध्ये किती आहेत संख्येनं, त्याला किती निधी लागणार आहे, अर्थसंकल्पामध्ये वर्षाला किती तरतूद होते आणि त्या तरतुदीनुसार किती वर्ष या शाळांच्या दुरुस्तीला लागतील?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमितजी देशमुख यांनी विचारलेल्या माहितीनुसार युडायस दोन हजार तेवीस चोवीसच्या माहितीनुसार राज्यात जिल्हा परिषदेच्या एकंदरीत साठ हजार तीनशे चौवेचाळीस शाळा आहेत. सदर शाळामध्ये एकूण दोन लाख चौपन्न हजार दोनशे अठ्ठ्याण्णव वर्गखोल्या आहेत. त्यापैकी तेवीस हजार नऊशे त्र्याहत्तर वर्गखोल्यांना मोठ्या दुरुस्तीची गरज आहे आणि बावीस हजार सातशे सोळा वर्गखोल्या धोकादायक आल्याचे निदर्शनास येते. याच्याकरता दरवर्षी आपण निधीची तरतूद करत असतो, परंतु आपलं आपलं बोलणं आहे की जी निधीची आपण तरतूद करतो ती कमी पडते.
चला उत्तर तुम्ही बोला ना, तुम्ही का थांबलाय?
निधीची तरतूद त्या ठिकाणी कमी पडते आहे. स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, तर याच्यामध्ये विचारला नव्हता.
अध्यक्ष महोदय, एक एकच मिनिट. अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेर हा प्रश्न नाहीये. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी अशी विनंती आहे, आकडेवारी तुम्ही खोल्यांची सांगितली, शाळांची सांगितली, नादुरुस्त छोट्या दुरुस्त्या आणि मोठ्या दुरुस्त्या याही सांगितल्या, पण त्याला नेमका निधी किती लागणार आहे? अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे अध्यक्ष महोदय, आणि या संदर्भामध्ये हा प्रश्न या ठिकाणी सन्माननीय विधानसभा सदस्यांनी उपस्थित केला आहे. या प्रश्नाचं गांभीर्यानं मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं अशी माझी विनंती आहे.
या ठिकाणी आपला जो प्रश्न उपस्थित करण्यात आला होता अमितजी, तो चार जिल्ह्यांकरिता आला होता. चार जिल्ह्यांची माहिती एक एक मिनिट देतो देतो तुम्हाला, ती पण माहिती देतो. एक मिनिट, एक
त्यांचं उत्तर होते.
चार जिल्ह्याची माहिती आपल्याला दिली. राज्यामध्ये जवळजवळ सत्तावन्न कोटी रुपये तीन हजार दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आपण त्या ठिकाणी उपलब्ध केले होते आणि चोवीस पंचवीस मध्ये एकशे साठ कोटी रुपयांची तरतूद आपण त्या ठिकाणी केलेली होती.
ठीक आहे, दिलं ना त्यांनी, आकडेवारी दिली, आकडेवारी दिली ना आता.
किती तरतूद ते करतात याबद्दल भाष्य नाही. आणि एकंदरीत महाराष्ट्रातल्या जनतेनं किती वर्ष वाट पाहायची या शाळा दुरुस्त होण्यासाठी हे कळालं पाहिजे अध्यक्ष महोदय, हे कळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. हा प्रश्न गंभीर आहे.
ठीक आहे, तुम्हाला थोडक्यात माहिती पाहिजे आहे की आता जी एक मिनिट जी कामं प्रस्तावित आहेत किंवा जी कामं करायची आहेत त्यासाठी लागणारा निधी हा तुम्ही कधी उपलब्ध करून देणार, हा तुमचा प्रश्न आहे का?
हा हा हजारोंच्या संख्येने या शाळा आहेत. महाराष्ट्रातली जनता हे समजून घेण्यासाठी प्रयत्न करतायत.
नाही, त्यांचं म्हणणं तेच आहे की तुम्ही स्कोपमध्ये सध्या ज्या जिल्ह्याबद्दल विचारताय त्याची आकडेवारी सांगतील ते.
नाही नाही, राज्यातला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, प्रश्न राज्यातील शाळांचा आहे. राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळेच्या दुरुस्तीबाबत हा प्रश्न आहे. माझा प्रश्न हा आहे की निधी एकूण किती लागणार आहे या शाळांना दुरुस्त करायला आणि किती वर्ष वाट पाहावी लागेल विद्यार्थ्यांना?
अध्यक्ष महोदय, एक एक मिनिट एक मिनिट अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमित देशमुख साहेबांनी जी एक एक मिनिट एक मिनिट
नाही बसा, असं काय करता, बसा, बोला मंत्री महोदय बोला.
सन्मान्य सदस्य अमित देशमुख साहेबांनी जी चिंता या ठिकाणी व्यक्त केली, ही परिस्थिती काही ह्या पाच दहा वर्षात तयार नाही झाली. माग एक एक मिनिट, मागच्या अनेक वर्षामध्ये आपल्याकडनं या ठिकाणी दुर्लक्ष करण्यात आलं. मी आपल्या सांगण्याप्रमाणे मान्य मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी कार्यक्रम हातात घेतला आणि संपूर्ण राज्यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम त्या ठिकाणी सुरू करण्यात आला. आणि आता मागच्या आपण बघतोय दहा वर्षापासून जी परिस्थिती सुधारण्याचा परिस्थिती बदललेली आहे. तरी या ठिकाणी अमित देशमुख साहेबांची भावना लक्षात घेता आपण लवकरच आराखडा राज्यातल्या शाळांच्या दुरुस्तीकरिता आराखडा घेऊ आणि लवकरात लवकर याच्याकरिता अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून ह्या महाराष्ट्रातल्या शाळा अजून बळकट करू.
ठीक आहे, आपण स्पेसिफिक उत्तर द्या. अभिमन्यू पवार,
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मंत्र्यांनी उत्तर समाधानकारक दिलेलं आहे, पण माझाही मी पण विषय मांडला होता, हा माझं नाव आलेलं आहे याच्यामध्ये.
म्हणून लवकर बोला, अडीच मिनिटं आहेत.
म्हणून अध्यक्ष महोदय असं आहे की आज अनेक शाळांमध्ये टॉयलेट नाहीत अध्यक्ष महोदय. विद्यार्थी विद्यार्थ्यांकरता टॉयलेटची व्यवस्था करावी लागणार आहे, ते आपण करणार का? शौचालयाची व्यवस्था, ठीक आहे, शौचालयाचीच तेच. आणि अध्यक्ष महोदय, आज काही ठिकाणी शौचालय बांधलेले आहेत आम्ही आमदार निधीतून आणि गिरीश भाऊ असताना, पण तिथं शिपाईच नाही स्वच्छता करायला. त्यामुळे पुन्हा तोच बांधणार आहात का? स्वच्छता होणार आहे का? त्यासाठी शिपाई नेमणार आहात का? स्ट्रक्चर ऑडिट होणार आहे का? कारण आज माझ्या शा मतदारसंघामध्ये साठ ते सत्तर शाळा अशा आहेत की पडघायला आलेल्या आहेत, त्यामुळं त्याचं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं आणि ऑडिट होऊन त्याचा हे करावं अशी माझी मागणी आहे.
ठीक आहे, बोला.
टॉयलेट उपलब्ध करून देण्यात येईल,
शौचालय नाही आहेत विद्यार्थिनीकरिता, विद्यार्थ्याकरिता, तुम्हाला ते सांगतोय, शौचालयाची व्यवस्था नाही आहे.
करून देण्यात येईल.
स्पेसिफिक सांगा कुठच्या शाळेत नाहीये.
नाही, अनेक शाळा नाहीच आहे, शाळेमध्ये व्यवस्थाच नाही.
अनेक नाही, स्पेसिफिक सांगा.
स्पेसिफिक शाळा माझ्या मतदारसंघात कुठल्या शाळेत नाही आहे, माझ्या मतदारसंघामध्ये कुठल्या शाळेची व्यवस्था नाही आहे.
अध्यक्ष महोदय, ज्या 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 शाळांमध्ये मान्य सदस्य महोदय आपण माहिती द्या, ज्या शाळामध्ये शौचालयाची व्यवस्था नसेल ती उप त्याच ठिकाणी सुविधा उपलब्ध करून द्यायची.
प्रश्न क्रमांक सात.